मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर navimumbai police सध्या ॲक्शन मोडमध्ये आले आहेत. मुंबईतील रस्ते मोकळे करा असे हायकोर्टाने राज्य सरकारला निर्देश दिले आहेत. त्यानुसार नवी मुंबईतील वाशी टोलनाक्यावरती मराठा आंदोलकांच्या गाड्या सध्या पोलीस तपासणी करूनच पुढे सोडत आहेत. मराठा आंदोलकांकडून होणारी संभाव्य गर्दी टाळण्यासाठी वाशी टोलनाक्यावर प्रत्येक वाहनाची तपासणी केली जात आहे. ज्या वाहनांमध्ये केवळ खाण्यापिण्याचे साहित्य आहे त्याच गाड्यांना पुढे जाण्याची परवानगी दिली जात आहे. आंदोलकांना घेऊन येणाऱ्या गाड्यांना मात्र तिथेच थांबवून त्यांना खारघर येथील पार्किंगमध्ये जाण्यास सांगितले जात आहे. पोलिसांच्या या निर्देशांना मराठा बांधव देखील सहकार्य करत असल्याचे चित्र आहे. अनेक आंदोलक त्यांच्या गाड्या बाजूला घेऊन पोलिसांना मदत करत आहेत, तर काही जण मुंबईच्या दिशेने पायी चालत निघाले आहेत. न्यायालयाच्या आदेशाचे पालन करत पोलीस मुंबईतील वाहतूक व्यवस्था सुरळीत ठेवण्यासाठी प्रयत्न करत आहेत.